बहुजन विकास आघाडीचे वसई रोड येथे P W D कार्यालयाला टाळे मारो आंदोलन. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वसई रोड येथील कार्यालयासमोर बहुजन विकास आघाडीने टाळे मारो आंदोलन केले. स्थानिक नागरिकांनी रस्त्यांची दयनीय अवस्था, खड्ड्यांमुळे होणारे अपघात आणि प्रशासनाच्या उदासीन भूमिकेविरोधात हे आंदोलन केले.
आम्ही उप अ, अभियंता कार्यालयामध्ये आज आलेलो आहोत आणि आज आंदोलनाचा इशारा आम्ही गेल्या पाच सहा दिवसा अगोदरच दिला होता. टाळे ठोको आंदोलन करत असताना आम्ही येथे त्यांना त्यांची भेट घेतली. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून सार्वजनिक बांधकामाचा ढोबळ कारभार, त्यामुळे अर्नाळा वसई रस्त्याची झालेली दुरवस्था, शेकडो लोकांचे झालेले अपघात आणि याला कारणीभूत कोण आहे याचा जबाब विचारण्यासाठी आम्ही आज उपअभियंता कार्यालयामध्ये आलेलो होतो. तीव्र आंदोलन झालं, परंतु त्याचं स्वरूप मोर्चामध्ये बदलू नये यासाठी त्यांना एक निवेदन देण्यात आलं आणि आठ दिवसाची दिवसाचे हमीपत्र घेण्यात आलं. माननीय उपअभियंता साहेबांनी ते हमीपत्र आम्हाला दिलेलं आहे. आठ दिवसात ते रस्ते पूर्णपणे खड्डे बुजवणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि स्वतः उभं राहून ते खड्डे बुजवणार आहेत असं त्यांनी मान्य केलेलं आहे. आज आठ दिवसानंतर ते त्यांनी दिलेल्या हमीपत्रानुसार खड्डे बुजवले गेले नाहीत तर त्यांना आम्ही तीव्र मोर्चाचं इशारा त्यांना आम्ही दिलेला आहे आणि त्यानुसार आम्ही आठ दिवसाच्या नंतर मोर्चाची आम्ही तयारी करणार आहोत.
अर्नाळा वसई राज्य महामार्ग प्रचंड खड्ड्यांमुळे वाहतूक व पादचाऱ्यांचा धोका, खराब रस्त्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढते आहे. नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतर डागडुजी न होणे, निधी अभावी कामे रखडल्याचा आरोप नागरिकांनी रस्त्याच्या तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
इतक्या वर्षामध्ये कधी बहुजन विकास आघाडीने आंदोलन केलेलं असं कधी बघितलं नाही. त्यांच्या कार्यालयात अधिकारी यायचे, आज ही उलट परिस्थिती झाली, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की लोकांनी परिवर्तन परिवर्तन सांगून आज वसई तालुक्यात जे परिवर्तन झालेलं आहे ते आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहताय. आज आम्हाला अर्नाळा टू वसई रस्त्यासाठी आंदोलन करावं लागलं. आम्ही मोर्चा आणलेला नाहीये. आमचे माजी युवा आमदार सतीश ठाकूर यांच्या आदेशानुसार आज आम्ही फक्त एक टाळेबंद, एक छोटं खाणं एक आंदोलन करत आहोत आणि त्या आंदोलनातनं आम्ही इकडल्या उपअभियंत्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्यांच्याकडनं आम्ही लेखी पत्र घेतलेलं आहे की येत्या सात ते आठ दिवसात अर्नाळापासनं तर वसईपर्यंत सगळे खड्डे तुम्ही गुंजवायचे आहेत. त्या व्यतिरिक्त त्यांनी काही काम चालू केलेले आहेत, त्याच्या कॉपीज आम्हाला त्यांनी दिलेल्या आहेत. निर्मळपासनं काही त्यांनी काम चालू केलेले आहेत, त्याही कॉपी आम्ही घेतलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त मी त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की रस्त्याची दुर्अवस्था झालेली आहे, त्यामध्ये महानगरपालिका थोडीशी जबाबदारी आहे, जबाबदार आहे, कारण महानगरपालिकेने काही पाईपलाईन केलेले आहेत. मग मी त्यांना विचारलं, तुम्ही महानगरपालिकेबरोबर काय पत्रव्यवहार केलेले आहेत का? तसे पत्रव्यवहार त्यांनी केलेले आहेत, तेही आम्ही बघितलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना सांगितलं की हे मुख्य रस्ते असल्यामुळे हे रस्ते काही ठिकाणी जिकडे जास्त फुटतात तिथे तुम्ही कॉन्क्रीट रोड घ्यावेत. तर त्यांनी काही कॉन्क्रीट रोडचे देखील प्रस्ताव विविध ठिकाणी एम एम आर डीला वगैरे दिलेले आहेत, तेही प्रस्ताव आम्ही घेतलेले आहेत. त्या सर्व प्रस्तावावर आम्ही आमचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार माजी आमदार सतीश ठाकूर, त्याचप्रमाणे महानगरपालिकेत आम्ही उद्या एक सभा लावलेली आहे. त्या ठिकाणी महानगरपालिका जेथे जबाबदार आहे त्याला महानगरपालिकेला आम्ही सांगू की ते पॅचवर्क तुम्हाला करायचे आहे आणि ज्या ठिकाणी पीडब्ल्यूडी जबाबदार आहे त्यांना हे रस्ते येत्या सात आठ दिवसात पॅचवर्क पूर्ण करून द्यायचं आहे. जर हे तुम्ही पूर्ण करू शकले नाहीत तर मोर्चा बहुजन विकास आघाडीचा हा भव्य असेल, संपूर्ण वसई तालुका त्यात इन्व्हॉल्व असेल, हे आज आम्ही तुम्हाला ह्या मुलाखतीमध्ये सांगू इच्छितो. त्यांची आपण नोंद घ्यावी.
दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजय जाधव यांनी महानगरपालिकेने पाईपलाईन साठी खोदकाम केल्यामुळे खड्डे झाल्याचे यादव यांनी सांगितले असून येत्या आठ दिवसात सर्व खड्डे बुजवले जातील असं आश्वासन यादव यांनी बहुजन विकास आघाडीला दिलं आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
Main the main reason खड्डा कशामुळे पडला आहे की अमृत दोनचं काम चालू होतं, ठीक आहे, चालू आहे सध्या, आणि त्यांनी व्यवस्थित रिस्टोर नाही केलं आहे, त्यामुळे भरपूर आपल्या रो- रोडवर खड्डे पडले. आता यावेळी तुम्ही बघू शकता की पाऊस पण भरपूर पडला. आता दोन दिवस अगोदर पाऊस पडतच होता, पण जसा पाऊस थांबलाय आपण तसं आता मास्टिकचं काम पण परवा केलंय, आता काल पण काल रात्री पण काम झालं, तर आपलं कंटिन्युअस काम चालू आहे. आणि त्याचा तोडगा असा निघालाय की पुढच्या आठ दिवसात आम्ही त्यांना ते व्यवस्थित रिस्टोर करून देणार.